कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटात सध्या नाराजीचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर नुकतीच एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून त्यामागचं कारण म्हणजे रविकिरण इंगवले यांची जिल्हाप्रमुखपदी झालेली नियुक्ती. ही नियुक्ती वरिष्ठ पातळीवरून झाली असली तरी स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली असून संजय पवारांनी त्यावर उघडपणे आवाज उठवला आहे. याच दरम्यान शिंदे गटाकडून संजय पवार यांना मोठी ऑफर देण्यात आल्याची चर्चा रंगली आहे. नमस्कार, मी दिव्यांग, तुम्ही पाहताय satte pe satta म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. शिवसेना ठाकरे गटाकडून कोल्हापूर जिल्ह्याच्या जिल्हाप्रमुखपदी रविकिरण इंगवले यांची नियुक्ती करण्यात आली. मात्र या निर्णयावर स्थानिक नेत्यांमध्ये असंतोष उफाळून आला. शहर समन्वयक हर्षल सुर्वे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर संजय पवार यांचाही राजीनामा ही दुसरी मोठी धक्का देणारी घटना ठरली. संजय पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं की निवड प्रक्रियेतून मला दूर ठेवलं गेलं. मी 36 वर्षे शिवसेनेत कार्यरत आहे. पक्षाशी एकनिष्ठ राहिलो. मातोश्रीकडून जे आदेश आले त्याची मी पूर्ण अंमलबजावणी केली. मात्र जिल्हा अध्यक्ष पदासाठी माझी विचारणा न होणं हे दुःखद आहे. जिल्ह्यातील कार्यकर्त्यांमध्ये यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. संजय पवार यांच्या राजीनाम्यानंतर शिंदे गटाकडून लगेचच प्रतिक्रिया उमटल्या आहे. उद्योगमंत्री uday samant यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटलं, संजय पवार हे एक सच्चे शिवसैनिक आहेत. त्यांच्या संघटन कौशल्याला आम्ही सलाम करतो. अशी योग्य व्यक्ती जर आमच्या सोबत येणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करणार. अद्याप आमचं त्यांच्याशी औपचारिक बोलणं झालेलं नाही, मात्र आम्ही खुले आहोत. तसेच ठाकरे गटावर निशाणा साधत सामंत म्हणाले, प्रत्येक वेळी कोणीही वेगळं मत व्यक्त करत असेल तर त्यांना बाहेर काढायचं, बाकीच्यांची बदनामी करायची. म्हणूनच आता अनेक जुने शिवसैनिक शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आमच्यात सामील होत आहेत. शिंदे गटाकडून मिळालेल्या ऑफरच्या पार्श्वभूमीवर संजय पवार यांनी मात्र आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणाले, माझा पक्ष म्हणजे उद्धव ठाकरे, मी कुठेही जाणार नाही. ही अफवा आहे की मी शिंदे गटात जाणार आहे. मी शिवसेनेचा उपनेता म्हणून राजीनामा दिला असला तरी शिवसैनिक म्हणून काम करत राहणार आहे. मी हनुमानासारखा उद्धव ठाकरेंच्या पायाजवळ कायम राहील. पुढे ते म्हणाले, गेल्या 10 वर्षांपासून काही वेगळं घडत आहे. निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलून निर्णय होत आहेत. अशा वेळी पारदर्शकतेचा अभाव जाणवतो. पक्षातील निर्णय प्रक्रियेतील अपारदर्शकता दूर झाली पाहिजे. कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेच्या ठाकरे गटातला अंतर्गत वाद हा अधिक तीव्र होत चाललेला आहे. जिल्हा अध्यक्ष निवड ही नेहमीच संवेदनशील बाब राहिली आहे, विशेषतः अशा ठिकाणी जिथे जुन्या शिवसैनिकांची पकड आणि अनुभव प्रबळ आहे. संजय पवार हे कोल्हापूर जिल्ह्यातील एक खंदे शिवसैनिक मानले जातात. त्यांनी 1990 पासून पक्षात काम केलं असून अनेक आंदोलने, सभा, मोर्चांमध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवला आहे. अशा व्यक्तीला डावलून निर्णय घेतल्यामुळेच त्यांच्या समर्थकांमध्ये तीव्र नाराजी आहे. ही नाराजी केवळ पवारांच्या राजीनाम्यापुरती मर्यादित राहील का की आणखीन कोणी पुढाकार घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संजय पवार यांनी आपली निष्ठा उद्धव ठाकरेंप्रती पुन्हा एकदा अधोरेखित केली असली तरी त्यांच्यावर दबाव वाढत चाललेला आहे.
शिंदे गटाकडून संकेत आले आहेत आणि कोल्हापुरातील स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उठावाचं वातावरण आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात कोल्हापुरातील राजकारणात मोठे बदल पाहायला मिळू शकतात. तसेच ठाकरे गटालाही आता अंतर्मुख होण्याची गरज आहे. ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या भावना, पारदर्शकता आणि विश्वासार्हतेचा मुद्दा केंद्रस्थानी आला आहे. एखाद्या निर्णयामुळे पक्षातील निष्ठावंतांचा रोष उफाळून येत असेल तर त्या प्रक्रिया सुधारण्याची गरज नाकारता येणार नाही. संजय पवार यांचा राजीनामा हा केवळ एका व्यक्तीचा निषेध नसून तो ठाकरे गटातील अंतर्गत असंतोषाचा मोठा इशारा आहे. हे प्रकरण केवळ कोल्हापूरपुरतं मर्यादित राहणार की संपूर्ण राज्यात अशाच प्रकारच्या घडामोडी घडतील, यावर आता सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि शिंदे गट देखील या संधीचा पुरेपूर उपयोग करून घेण्यासाठी सज्ज असल्याचे चित्र स्पष्ट आहे.